नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत, परंतु आजचा व्हिडिओ ऐकताना तुमच्या अंगावर शहारे येणार आहे आणि डोळ्यामध्ये अश्रू देखील येणार आहे. होय, कर्नाटकातील घडलेल्या एका हत्याकांडानं संपूर्ण देश हादरला आहे. आई आपल्या पोटच्या मुलाला आपल्या काळजाच्या तुकड्याप्रमाणे जपते, पण कर्नाटकातील या आईनं आपल्या पोटच्या गोळ्याचीच हत्या केली आहे. आईनं उचललेल्या या टोकाच्या पावलामुळं संपूर्ण राज्य हादरलं आहे आणि प्रत्येकाचा माणुसकी आणि आई या शब्दावरून विश्वास उडाला आहे. कर्नाटकातील चित्रदुर्ग येथे एका आर्टिफिशियल इंटेलिजन्स कंपनीच्या महिला सीईओनं आपल्या चार वर्षाच्या मुलाची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे आणि यामुळे संपूर्ण देश हादरला आहे. ही महिला आपल्या मुलाचा मृतदेह पिशवीत घेऊन गोव्याहून कर्नाटकाला जात होती, मात्र पोलिसांनी तिचा कट उधळून लावला आहे. मुख्य बाब म्हणजे महिलेला पोलिसांनी अटक केली त्यावेळी तिच्याकडे एक मोठी बॅग होती. पोलिसांनी महिलेकडे असलेल्या बॅगेची तपासणी केली असता त्या बॅगेत महिलेच्या चार वर्षाच्या मुलाचा मृतदेह आढळून आला. आता हे घडण्यापूर्वी नेमकं काय झालं हे आता आपण जाणून घेऊया, त्यासंबंधी खोल चर्चा करूया. तर ह्या आरोपी महिलेचं नाव आहे सूचना सेठ आणि तिचं वय आहे एकोणचाळीस वर्ष. ही महिला सहा जानेवारीला गोव्यातील कॅन्डोलिम हॉटेलमध्ये आपल्या मुलासह आली होती. ती दोन दिवस त्या हॉटेलमध्येच होती आणि आठ जानेवारीला तिला चेकआउट करायचं होतं. आता जेव्हा तिला चेकआउट करायचं होतं तेव्हा तिने हॉटेलवाल्यांना सांगितलं की माझ्यासाठी टॅक्सी अरेंज करा. आता त्यावर ते हॉटेलवाले म्हणाले की तुम्ही टॅक्सीने जाण्याऐवजी तुम्ही फ्लाईटने जा, कारण goa ते karnatak हे अंतर पाचशे ते साडेपाचशे किलोमीटर आहे आणि फ्लाईटने गेलेलं चांगलं राहील. परंतु त्यावर तिने स्पष्ट नकार दिला. तिने सांगितलं की नाही, मला टॅक्सीनेच जायचं आहे. आता त्यानंतर त्या हॉटेलवाल्यांच्या अजून एक गोष्ट लक्षात आली, ती अशी की ही महिला जेव्हा आली होती तेव्हा तिच्यासोबत एक छोटा मुलगा होता, पण आता जाताना तो मुलगा दिसत नाही. त्यावर त्या महिलेला त्यांनी प्रश्नही विचारला की मुलगा कुठे आहे. त्यावर ती स्पष्ट म्हणाली की नाही, मी एकटीच आले होते, माझ्यासोबत कोणीही नव्हतं. असं म्हटल्यानंतर ती निघाली. तेव्हा अजून एक गोष्ट अशी लक्षात आली की ह्या महिलेकडे एक बॅग एक्स्ट्राची होती. जेव्हा ती आली तेव्हा मात्र तिच्याकडे ही बॅग नव्हती, परंतु जाताना ही बॅग कशी आली हा संशय त्या हॉटेलवाल्यांना आला. आता ही महिला निघून गेल्यानंतर या हॉटेलमधील कामगारांनी तिचा रूम स्वच्छ करण्यासाठी घेतलं तेव्हा त्या ठिकाणी त्यांना रक्ताचे थेंब आढळून आले आणि हे बघितल्यानंतर मात्र त्या हॉटेलवाल्यांचा जो संशय होता तो सत्यात उतरताना दिसला आणि त्यांनी तातडीने सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले आणि त्या टॅक्सी चालकाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. आता त्यानंतर त्यांनी ही घडलेली घटना सगळी काही पोलिसांना कळवली. आता पोलिसांनीही सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या द्वारे आणि हॉटेलवाल्यांच्या मदतीने त्या टॅक्सी चालकाशी संपर्क केला आणि त्या टॅक्सी चालकाशी संपर्क केला तेव्हा त्यांनी गोव्यातील त्या कोकणी भाषेतच त्याला सांगितलं की या महिलेला एका पोलीस स्टेशनला घेऊन जा आणि त्या चालकाने पोलिसांच्या म्हणण्याप्रमाणे त्या महिलेला पोलीस स्टेशनला दाखल केलं. आता जेव्हा ही महिला पोलीस स्टेशनला नेण्यात आली तेव्हा तिच्याकडे जी बॅग होती तेव्हा त्या बॅगेची तपासणी केली आणि त्या बॅगेमध्ये काय आढळून आलं तर तिच्याच मुलाचा मृतदेह आढळून आला. हे बघितल्यानंतर तिथे उपस्थित असणाऱ्यांच्या सगळ्याच्याच सगळ्यांच्याच काळजाचं पाणी झालं. परंतु नेमकं ही घटना घडली कशी किंवा या महिलेने असं कृत्य का केलं यावर विचारपूस करण्यात आली. त्या महिलेने तर सर्वप्रथम तिच्या गुन्ह्याची कबुली दिली की हो, मी माझ्या मुलाला ठार मारलं, परंतु का मारलं त्याचं कारण तिने काय सांगितलं तर ती आणि तिचा पती ह्या दोघांमध्ये भांडणं होत होती आणि सततच्या भांडणांमुळे घटस्फोटापर्यंत ह्या गोष्टी गेल्या होत्या. परंतु न्यायालयाच्या सांगण्याप्रमाणे ह्या मुलाची भेट आठवड्यातून एकदा म्हणजे दर रविवारी त्याच्या वडिलांशी घालून द्यावी असं त्या महिलेला सांगितलेलं होतं. परंतु ह्या महिलेची अजिबात तशी इच्छा नव्हती. तिला वाटतच नव्हतं की आपल्या मुलाने त्याच्या वडिलांना भेटावं आणि म्हणून त्या मुलाची त्या बाईने अशा प्रकारे हत्या केली. त्याचं कारण का सम काय समोर आलं तर वडिलांची आणि मुलाची भेट होऊ नये म्हणून त्या मुलाची अशा प्रकारे निर्दयी हत्या करण्यात आली. क्षुल्लक कारणावरून त्या मुलाला आपले प्राण गमवावे लागले आणि अशा प्रकारे त्या मुलाचा अंत झाला. अतिशय क्रूर अशी घटना ही घडलेली आहे आणि सुशिक्षित लोक असं करतात या गोष्टीवरही विश्वास बसत नाही. त्यामुळे अशा लोकांना विकृत म्हणण्यापलीकडे आपल्याकडे काहीही शब्द नाही. तुम्हाला अशा विकृत लोकांबद्दल काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच घटनांसंबंधी खोलवर चर्चा करण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताची आता सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत सतर्क रहा, सावध रहा. धन्यवाद.